मराठा आंदोलनाला यशस्वी झाल्यानंतर गावाकडे परतत असताना समृद्धी महामार्गावरती काही आंदोलक चहा पाण्यासाठी थांबले होते. त्यावेळी त्यांच्याशी बातचीत करत असताना त्यांनी सांगितले की आम्हाला आरक्षण मिळाल्याचे आनंद आहे आणि या आनंदाचा आम्ही कुठेही मोल करू शकत नाही. आज आम्ही 70 वर्षानंतर लढ्याला जिंकले आहे. हे सर्व लढाई जिंकण्यासाठी मनोजदादा जरांगे, अर्थातच जरांगे पाटलांच्या या कार्याला आम्ही सलाम करतोय. त्यांचा प्रशंसा करताना आम्हाला शब्दसुद्धा सुचत नाही आहेत. आणि अशाच पद्धतीने आम्ही मुंबईला गेलो आणि मुंबईमध्ये देखील हाल अपेष्टा सहन करत करत एका दिवसाची हाल अपेष्टा आम्हाला काही मागात पडलेली नाही आहेत. आम्ही आज जरांगे पाटलांबरोबर असल्याने आम्हाला आरक्षण मिळाले, याबद्दल सरकारचे देखील आभार मानत आंदोलकांनी जय जयकार केला.
काय गगनात माय आमचा आनंद असा झाला आनंद. आम्ही जी सांगून गेलो गावातून, घरी जो राहीन, घरी राहीन तो मराठा कसला, घरात बसला तो मराठा कसला. आपल्या समाजाच्या हक्काच्या लढाईसाठी आपण सगळ्याला आम्ही आव्हान केलं की मुंबईला चला, मुंबईला चला. गावगाव फिरलो, चावडी बैठकी घेतल्या, सगळं गावात आम्ही सगळं नियोजन केलं. नुसतं एक फोन केला तर आमच्या गावातून एक पाण्याचं हत्ती, छोटा हत्ती, एक बिस्किटीचा छोटा हत्ती आणि भाकरीचा चालताच्या चालता एक छोटा हत्ती, अशी सामुग्री आम्ही नुसती एका फोनवर आमच्या गावातून 3 लाख रुपयाची सामुग्री जमा करून आणली होती इकडं. इतका गावातला विश्वास पटला का बा आपण आता चला. आणि जेव्हा 2 दिवस आपण पहिलं गेलो आम्ही 2 दिवस, तर आम्हाला पाणी भेटणार, दुकाना बंद, खायला समजा अशी वळवळ व्हायला लागली. मग ते दादा एक शब्द बोलले तर लगेच सगळं इकडून आपला समाज ट्रकाच्या ट्रका, ट्रकाच्या ट्रका, सफरचंद असू, केळी असू, वल्ल्या शेंगा, भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा सुद्धा आणल्या आपल्या समाजानं. सगळ्याला वल्ल्या शेंगा खाऊ घातल्या. आणि मग असा आनंद आता आम्ही आनंदात चाललो तर लगेच इथं थांबलो. आपल्या आपल्या आपले मराठा बांधव सगळे गरजवंत मराठा दिसले आपले बांधव का आपल्याला असं वाटतं आपलं काहीतरी आनंद आहे, आनंद आहे. आपण उभा राहा इथं, यांच्या संग बोला. आता गरीबी कशी भेट झाली बरी दादा, ही भेट पहा. दादा म्हणे आपला समाज पाहायासाठी आपण तिथे या. खरंच समाजाची इतका समाज आपला प्रेमळ आहे. सगळ्या भेटीगाठी, राम राम, श्याम श्याम. आणि ते बी लगे कुस्ती बिस्ती खेळून दंड थोपडून आज म्हणलं घेऊ जरांगे पाटलाला. ते जितकं त्यांचं कौतुक करावं तितकं आता आमच्या तर शब्दच नाही जरांगे पाटला साहेब बोलायचं, त्यांचं कौतुक करा इतकं. पण आघात प्रेम समाजावर केलं त्याने, समाजाने बी त्याच्यावर आघात प्रेम केलं आणि आपल्याला बी त्याने आघात प्रेम केलं. एक दिन दादा, दादा कोणाला
हा सुवर्ण दिवस आहे सर्वांसाठी.
सर्वांसाठी.
आता गगनात आवाज मावना, आमचा आनंद एवढा.
काय वाटतं, काय आनंद सांगा?
लय आनंद आहे, आनंद गगनात मावन. पण सदावर्ते काय म्हणत होता, अरे मुंबईला येऊन दाखवा. अरे हा हा हा, डंके की चोट पे मुंबई में आए और डंके की चोट में आरक्षण लेके जाएंगे तो लेके ही गए. अरे कहाँ गायब होता? और म्हैस कशी कधी धरली माहिती आहे का? जयश्री म्हशीचा डायलॉग काय होता माहिती आहे का? ते बैल म्हणायचं, म्हैस. डंके की चोट पे.
छत्रपती
शिवाजी महाराज की
जय भवानी, एक मराठा,
जय शिवाजी. लाख मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती संभाजी महाराज की.
ते काय माहित
मुंबईमध्ये तुम्हाला आंदोलक होता तुम्ही, अशी माहिती आमच्याकडे मिळत होती की तिथे अडचणी येत होत्या, परंतु तुम्हाला तिथे सहकार्य कशा पद्धतीने झालं?
आमचं स्वागत होतं सर साहेब.
पहिले 2 दिवस अडचणी आल्या आम्हाला.
आल्या.
आमच्या सोबत सगळं सामान होतं, साहित्य होतं,
साहित्य
किराणा पूर्ण
किराणा विराणा. आम्हाला पहिल्या दिवशी पाणी प्यायची सुद्धा अडचण आली, पाणी सुद्धा नाही भेटलं.
पण त्याच्यानंतर
2 महिन्याचा किराणा होता.
त्याच्यानंतर आम्ही मग
जे सुरुवात झाली तर ढिगार लागला भाकरीचा, ढिगार पाण्याचा.
हा
अजून बी अर्धी मुंबई जगायपुरतं पाणी आणि भाकरी तिथं.
भाकरी आहे तिथं अजून बी आहे तिथं भाकरी
हा,
दररोज
हे घेऊन ते आम्ही तिथं.
सीधा बी कोरडा सीधा बी असे देऊ लागले लोक की बेमाप.
हो
काही काही वेळेस आपल्या परभणीच्या लोकांनी तिथं भाकरी आणून पुरवल्या.
हो, टरक आणलेत परपंच.
परभणी, अहिल्यानगर, तुमचं
हो,
संभाजीनगर, पूर्ण महाराष्ट्र.
संभाजीनगर, अख्खा महाराष्ट्र, पंढरपूर, तुळजापूर इथून पण भाकरी आल्या पूर.
पुरा महाराष्ट्र
हा
आम्हाला हाताने स्वयंपाक करायची गरजच पडली नाही.
गरज नाही पडली त्याला.
हा
गेलं दोन एक दिवस झाली नाही आमची.
हा.
नंतर नाही
आरक्षणाचा आमचा वर्षाचा लढा होता तो
आल्या आल्या वाटलं सरकारला हे लोक कटाळून एक दिवसात जातात, पण ज्या दिवशी भाकरीचे ढिगार दिसले त्या दिवशी त्याला घाम फुटला, घाम.
जाते पण नाही.
दुकानं बंद केली ते,
हो,
हा, फक्त एकच दिवस करून बघितलं त्यांना.
हॉटेल बंद केल्या, दुकानं बंद केले.
दुकाना बंद, हॉटेल बंद, हॉटेल बंद, पाणी पण आरक्षण घेऊनच आम्ही येणार म्हणजे येणार म्हणलं होतो.
आंदोलकाला काय खायला भेटू नये, किराणा भेटू नये.
75 वर्षामध्ये जे मराठ्याला पाहिजे होत ते आज मिळून दाखिले जरांगे पाटलांनी.
येणार असं नाही येणार नव्हतो. हो.